कल्याण डोंबिवली परिसरात अनधिकृत बॅनरवरती कारवाई करणाऱ्या महानगरपालिकेचेच अनधिकृत बॅनर झळकत असल्याने मोठा चर्चेचा विषय बनलेला आहे. मी सध्या उभा आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्य इम इमारतीच्या बाहेर आणि आपण पाहू शकता या मुख्य इमारतीच्या बाहेरच महानगरपालिकेकडनं वर्धापन दिन सोहळा याचे या ठिकाणी अनधिकृत बॅनर जे आहेत ते सर्वत्र लागलेले दिसून येत आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर तीस ऑक्टोबर रोजी आत्रे नाट्यगृहामध्ये या ठिकाणी महानगरपालिकेचा वर्धापन दिन हा सोहळा हा कार्यक्रम साजरा करण्यात येणार आहे आणि यासाठी के डी एम सी म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडनं हे बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावण्यात आले आहेत. विशेषतः पाहायला गेलं तर कल्याण डोंबिवली परिसरात गेले काही दिवसापासून विद्रुपीकरण, शहर विद्रुपीकरणच्या नावाने अनेक ठिकाणी अनधिकृत बॅनर लावलेल्या लोकांवरती कारवाई जी आहे ती महानगरपालिकांना पालिकेकडून करताना पाहायला मिळत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहायला गेलं तर सर्व सर्वसामान्यांना जो वेगळा न्याय आणि पालिकेच्या वेगळा न्याय असा का, असा प्रकारचा सवाल जो आहे सर्वसामान्य विचारत आहे. आणि सध्या महानगरपालिकेच्या मुख्यालयावरती लागलेले अनधिकृत बॅनर हे चर्चेचा विषय बनले असून पालिकेवरती कारवाई करणार कोण असे देखील संतप्त सवाल आता नागरिकांकडनं उपस्थित केले जात आहे. कॅमेरा पर्सन दिनेश जाधवसह Sunil Jadhav, T V nine Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.